नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणीत दोन दिवसीय इज्तेमाचं आयोजन. परभणी शहरापासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या जिंतूर रोड या ठिकाणी एक आणि दोन जानेवारी दोन हजार पंचवीसपासून दोन दिवसीय तबलिगी इज्तेमा होणार असून यासाठी लाखो भाविकांची उपस्थिती राहणार आहे. इज्तेमासाठी येणाऱ्या भाविकांना सुविधा मिळावी यासाठी जिल्ह्यातील विविध भागातून हजारो स्वयंसेवक दिवसरात्र यासाठी परिश्रम घेत आहेत. दोन दिवसीय इज्तेमामध्ये विविध प्रतिष्ठित उलेमांच्या उपस्थितीत अल्लाहची भक्ती तसेच अल्लाहचे शेवटचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची शिकवण याविषयी प्रमुख उलेमा स्वयंसेवकांना मार्गदर्शन करणार आहेत. या इज्तेमासाठी बसण्यासाठी नियोजनबद्ध सभामंडप उभारण्यात आला असून मुख्य सभामंडपात एकाच वेळी लाखापेक्षा अधिक स्वयंसेवक बसू शकतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. अद्वितीय अशी पार्किंग व्यवस्था असून इज्तेमात येणाऱ्या चारचाकी आणि दुचाकी वाहनांसाठी पार्किंगची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. पार्किंग सांभाळण्यासाठी हजारो स्वयंसेवकांना दोन्ही बाजूनी जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे पॅन्डलमध्ये व्यवस्थेसाठी हजारो स्वयंसेवक राहणार आहेत. इज्तेमासाठी स्वच्छतागृह उभारणे, लाईट, ध्वनी यंत्रणा आदी कामे पूर्ण झाली आहेत. शहरातील अनेक स्वयंसेवकांना स्वतंत्रपणे जबाबदारी सोपविण्यात आली आहे. भाविकांसाठी गुसलखाने, जेवणासाठी दावतचे सहा झोन बनविण्यात आले असून प्रत्येक झोनमध्ये एकावेळी हजारो भाविकांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. इज्तेमाच्या ठिकाणी विद्युत पुरवठा सुरळीत सुरू राहावा यासाठी उच्च क्षमतेचे विद्युत ट्रान्सफॉर्मर, त्याचप्रमाणे वीज पुरवठा काही कारणास्तव खंडित झाल्यास यासाठी जनरेटरची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. मैदानाच्या चारही बाजूंनी अद्ययावत ध्वनी यंत्रणा उभारण्यात आली असून फोकस देखील बसविण्यात आले आहे. रुग्णांच्या सेवेसाठी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम देखील तैनात करण्यात आली आहे. एकूणच इज्तेमासाठी संपूर्ण तयारी पूर्ण झाली आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.